सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत स्वातीताई बेडेकर यांनी लिहिलेली कच्छच्या रणांगणात ही लेखमाला. आजच्या भागांचं शीर्षक आहे बालमेळाव्यात. अनेक वर्षांनी प्रथमच पश्चिम विस्तारात बाळगोपाळांसाठी मेळ्याचं आयोजन केलं होतं. तुगा, खारी, धोबाणा अशा 3 पट्ट्यांमधून 3 दिवसांसाठी 75 शाळांमधील मुलं गोळा होणार होती. दिसणार होतं प्रतिबिंब त्यांच्याच संस्कृतीचं, त्यांच्याच कलाकृतींचं. सुबक मातीकामासाठी जगभर प्रसिद्ध असलेले इब्राहिमभाई मातीचे मोर पोपट बनवायला मुलांना शिकवणार होते. कापडावर नैसर्गिक रंग छापून दाखवणारे शकूर मिया मुलींना स्वतःची अजरख म्हणजे गळ्याभोवती बांधण्याचा रुमाल स्वतः तयार करण्याची संधी देणार होते. कच्छ महिला विकास संघटनेच्या कार्यकर्ता महिला कच्छी बाहुल्या बनवायला शिकवणार होत्या. सहज शिशु मिलापचे अर्यकर अनेक छोटी छोटी वैज्ञानिक खेळणी घेऊन आले होते. विविध प्रयोग आणि गमतीदार खेळण्यांशी खेळून मुलांना विज्ञानाच्या अनोख्या दुनियेत घेऊन जाणार होते. हे विज्ञान आणि आपल्या दिनचर्येत आपल्याला भेटते ते विज्ञान काही वेगळं नसतं याचा परिचय ते करून देणार होते. खावडा शहर तर विविध रंगांनी फुलून गेलं होतं. काळा डोंगरच्या माथ्यावरून पाहिलं अगदी तर रणाच्या छोट्या विस्तारावर असंख्य फुलपाखरं बसावी तसं दृश्य दिसत होतं. गर्द हिरवे अथवा निळे पठाणी, गळ्याभोवती लाल गुलाबी अजरक रुमाल, डोळ्यात सुरमा, तोंडात पान, कुणाकुणाच्या डोक्यावर साफा, लांब तरतरीत नाक, गोरा पण उन्हात रापलेला रंग, रांगडी शरीरयष्टी असे युवक उत्साहात फिरत होते सगळीकडे. पण युवती औषधालाही कुठे दिसत नव्हती. पाकिस्तानातल्या एखाद्या शहरात आलेलो असतो दिसतो तर अशीच बाहेरून गेलेल्या आम्हा सर्वांची प्रतिक्रिया होती. त्याला दुजोरा देत होती खिशात पाकिस्तानी पैसे बाळगून असलेली, त्याच पैशानं कुल्फीवाल्याकडची कुल्फी विकत घेणारी खाणारी छोटी छोटी मुलं. एवढ्या जमलेल्या जमावाला बघून पाकिस्तानची बॉर्डर दाखवून आणण्याचा छानसा उद्योग जीपवाल्यांना मिळाला होता. खरं खोटं काय कितपत जाणे, परंतु 4-5 हजार रुपयात तुम्हाला बॉर्डरच्या पलीकडे नेऊन आणतो. न्यायची आणि परत आणायची जबाबदारी आमची. पाकिस्तानात तुमचं काय होतं तेवढं तुम्ही पाहून घ्या, असं होतं.
अर्थात इथल्या प्रत्येक घराचे असे पाकिस्तानशी काही ना काही नाते आढळतेच. या विशाल पसरलेल्या रानात विखुरलेले छोट्या छोट्या गावांचे पुंजके, रोटी बेटीचा व्यवहार या गावांमधून आपापल्या जातीधर्मातच होतो. त्यामुळे सर्वांचेच नातेवाईक इकडे आणि अर्धे तिकडे. मग काय, भाचीच्या लग्नाला मामा मदतीला, काकाच्या मदतीला पुतण्या, अशी सरहदपार जा ये सतत आणि सहज चालू असते. इंडिया ब्रिज ही कुंवरबेट म्हणजे गाव आहे आणि भारतीय रणाची पाकिस्तानमध्ये पसरलेल्या रणाला जोडणारी भारतातील शेवटची वास्तू. विशिष्ट बनावटीचा हा लष्करी ब्रिज. येथेच आम्हाला लष्कराचे लढाईत लपण्यासाठी केलेले भूमिगत बंकर्स पाहायला मिळाले. तेथील लष्करी अधिकाऱ्यांशी थोडंसं बोलून जीपमधून परत निघालो. जीप चालवणारा रशीद थोडासा चलाख आणि थोडासा गमत्या देखील. मुख्य रस्ता सोडून रणात आल्यावर रस्त्याची काहीच खूण उरत नाही. अगदी टायरच्या खुणासुद्धा सतत उडणाऱ्या रेतीनं पुसल्या जातात. थोडं अंतर इकडे तिकडं फिरल्यावर रशीदभाई म्हणे, आता कुठं जायचं काही समजत नाही, आपण आता उंटाची वाट बघूया. उंटाची वाट बघूया म्हणजे काय? आम्ही जरा चरकूनच विचारलं. पाठीला गूळ भरलेले डबे लादून जात असतील तर ते पाकिस्तानच्या सरहद्दीच्या बाजूला जाणार असं समजायचं. रिकामे डबे घेऊन जात असतील तर ते जातील परत खावडाला. आपण जाऊ त्यांच्या मागे मागे. थोडा वेळ आम्हाला तसंच लटकवून कशी गंमत केली असं म्हणत स्वतःच्या बहादुरीच्या गमती सांगत तो परतीच्या रस्त्याला लागला. पण त्या रणात उभे असताना आमची जी मनस्थिती झाली ती काही विचारू नका. पाकिस्तानची बॉर्डर बघायला जाऊ म्हणून केलेलं साहस अंगाशी येणार असं वाटू लागलं. त्यातच खरोखरच चालकाशिवाय उंटांचे कळप तिथे फिरताना दिसले. याच सरहद्दीवरून होणाऱ्या ट्रॅफिकिंग आणि स्मगलिंगच्या सर्व बातम्या आठवू लागल्या. आणि एकीकडे वाळूच्या खाली लपायचं कसं, सरहद्दी पलीकडे आणि BSFच्या प्रकाशझोतांपासून स्वतःला वाचवायचं कसं, याची प्रात्यक्षिकं आणि कहाण्या रशीदकडून सुरूच होत्या. काळ्या डोंगरचं दर्शन झालं तेव्हा जीवात जीव आला. आम्ही खावडा आणि बाल मेळाव्याच्या जागी पोहोचलो होतो.
बालमेळाव्याच्या मैदानाला उत्सवाचं स्वरूप आलं होतं. सगळा गाव, तरुण मुलं एकत्र झाली. हेच तर हवं होतं. आम्हाला तर शिक्षणाचे फायदे आणि त्याचा जीवनावर होणारा परिणाम एवढंच त्यांना पटवून द्यायचं होतं, जेणेकरून कागदावरच्या शाळा जिवंत होतील आणि मुलामुलांनी भरून जातील. शिक्षणाने वृत्ती प्रगल्भ होतात आणि सुधारणांचे दरवाजे उघडतात, अशी आपली सर्वसाधारण कल्पना असते. रूढीवादी आणि कट्टर समाजात अशा कल्पनांचे आणि सुस्पष्ट विधानाचे काय होते याचा अनुभव अजून यायचा होता. कच्छच्या भूमीला हजारो वर्षांचा इतिहास आहे. काळा डोंगरवर तर साक्षात दत्तगुरूंची पदचिन्ह आहेत. येथे चढवलेला प्रसाद खायला हमखास जंगलातून कोल्हे येतात. त्यांचं दर्शन करून मगच प्रसाद भक्तांना वाटला जातो. हा काळा डोंगर, याच्या छायेत 225 चौरस मैलाचा परिसर म्हणजे पच्छ. येथील पशुधन प्रख्यात, त्यामुळे दूध दुभत्याची रेलचेल. दुधापासून बनलेला मैसूक म्हणजे म्हैसूर पाक आणि सोनवडी अतिशय स्वादिष्ट. पाणी मिळत नाही प्यायला, पण भरपूर ताक, अगदी अमृतासारखं. कुठल्याही घराच्या दारात जा, मडकं भरून ताक अगदी प्रेमाने तुमच्यासमोर ठेवलं जातं. येथे लोकांचा मुख्य व्यवसाय पशुपालन. त्यांना मालधारी म्हणतात. सुरुवातीस जट अथवा राजपूत दरबार, पण नंतर मुस्लिम बनलेल्या या प्रजाती. जवळजवळ 100% प्रजा समा मुसलमान. मेळ्यात पहिल्या दिवशी मुलांशी दोस्ती तर झालीच होती. हिंमत करून गावकऱ्यांना मुलींनाही घेऊन यायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी खूप मुली आल्या देखील. कदाचित पहिल्यांदाच वडिलांबरोबर घराबाहेर पडल्या असाव्यात. अगदी भरपूर नटून थटून आल्या होत्या. सुंदर सुबक नाजूक भरतकाम असलेले कपडे, हातात चुडा, कानात फुलं, आपल्या अंगावरच्या दागिन्यांची किंमत सहज सांगत होत्या. मालधारी लोकांची संपत्ती त्यांच्या बायकांच्या अंगावर दागिन्यांच्या स्वरूपात असते. बँकमध्ये पैसे ठेवण्यात त्यांचा फारसा विश्वास नसतो. मेळ्यात फिरताना मुली थोड्या नाराजच होत्या. परकर, ओढणी, कमीत कमी चिकी तरी. इथे तर काटीच मिळत नाही.
तुम्ही गुजरातमधून काहीच आणलं नाही का विकायला? असला कसला मेळा? मुली होत्या मात्र अगदी हुशार आणि चुणचुणीत. त्यांना म्हटलं, रोज शाळेत या ना, पुस्तकं वाचा, नवीन काही शिका. हो, येऊ ना कधीतरी शाळेत. भरतकाम करणं आणि पाणी आणण्यातून वेळ मिळायला हवा ना. आणि तुमच्या शाळेतल्या मास्तरना काहीसुद्धा येत नाही. भरतकामाचा एकही नमुना नाही येत किंवा धडकीचा म्हणजे गोधडीचा एक टाका देखील येत नाही. मन विचार करण्यास प्रवृत्त झालं. वयाच्या 5 वर्षांपासून मान खाली घालून दहेजसाठी उंच दर्जाचे भरतकाम या मुली करतात. त्यांना खरंच आपण काय शिकवायचं? कित्येक वेळेला हे असंच होतं. शालेय शिक्षण घेताना मुलांचं लोकल स्किल्स म्हणजे त्यांची मूलभूत क्षमता, त्याचं हनन होतं. त्याला डिस्किलिंग असं म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, डिस्किलिंग. 10 वर्षांचा हसन गावात कोणाला तरी दूध दिलं, त्याचे पैसे किती झाले याचा हिशोब डोक्यात आकडेमोड करून करू शकतो. पण वर्गात फळ्यावर उभं गणित मांडलं की पूर्णपणे गांगरून जायचा. याला काय म्हणायचं? गणित येत नाही का? विशिष्ट पद्धतीनं येत नाही. अभ्यासक्रमात यांच्या मूलभूत ज्ञानाचा समावेश कसा करून घ्यावा की त्यांना शिकवायचा विचारच सोडून द्यावा? पण त्या मुलांना, त्या लोकांना भेटलंच नाही, मुलींना भेटलं नाही, विचारांची देवाणघेवाण केलीच नाही, तर आपल्याला त्यांच्याकडून जे शिकण्यासारखं आहे तेही नाही का हरवून जाणार? त्यांना खरोखर म्हणता येईल का अशिक्षित? त्यांच्या जगात सुखात आहेत ते. पण मग आज जग कुठं चाललंय आणि हे लोक, खास करून मुली, कुठल्या चक्रात अडकले आहेत? शिक्षणानं मिळणाऱ्या असंख्य संधींवर त्यांचा अधिकार नाही का? का त्यांच्या बुद्धीचा वापर फक्त कपड्यांवरच्या टाक्यांमध्ये अडकून राहावा? नेमक्या दहेज आणि बालविवाह या दोन शब्दांवर चर्चा आली आणि सुरळीत चाललेला बाळमेळा कट्टरवाद आणि संतापाच्या लाटेत उधळला गेला. मंडळी, आज आपण इथे थांबतोय. उद्या आपण ह्याच्या पुढचा भाग वाचायला घेणार आहोत. पण खरंच सांगते तुम्हाला की इतकं प्रभावी लेखन आहे आणि इतकी छान नवीन माहिती मिळते की मी जरी आत्ता तुम्हाला असं हे 2-2 3-3 भाग वाचून दाखवत असले तरी मी जेव्हा वाचायला सुरुवात केली ना तेव्हा सगळेच्या सगळे भाग संपूर्ण वाचल्याशिवाय मला राहवलंच नाही. इतकं सुंदर आहे हे, खूप छान माहिती मिळते.
धन्यवाद, धन्यवाद स्वातीताई, खूप खूप धन्यवाद तुमचे की इतकी सुंदर लेखमाला तुम्ही वाचायला मला परवानगी दिलीत. तर उद्या पुढच्या भागासह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.